Shumbhin गिलच्या कॅप्टनशिपमध्ये या तीन खेळाडूंना लागली लॉटरी आणि पहिल्याच सिरीजमध्ये त्यांना डेब्यू पण करण्याचा चान्स भेटला. यामध्ये कोण तिघ जण आहेत याबद्दलचीच माहिती बघणार आहोत. आणि एक तर खूपच स्पेशल आहे, ज्याला की जी Cap दिली जाते डेब्यू करताना ती Cap स्वतःच्या वडिलांकडूनच भेटलेली आहे. आणि ही कामगिरी करताना खूप असं समाधान वाटत असतं त्या मुलाला पण आणि त्या वडिलांना पण. तर आज जसं की तुम्हाला माहितच आहे की झिम्बाब्वे सोबत इंडियाची टी ट्वेंटी सिरीज सुरू झालेली आहे आणि आज पहिला मॅच आहे. तर यामध्ये तीन प्लेयरला डेब्यू करण्याची संधी मिळालेली आहे. जसं की आजच्या मॅचमध्ये प्लेइंग इलेव्हन मध्ये कोण कोण असणार आहे या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं, त्यापैकी दोघांची निवड झालेली आहे, परंतु एक जण मिस झालेला आहे. समजा मी जे तीन सांगितले होते त्यापैकी दोन दोघांचा डेब्यू झालेला आहे, परंतु एक जणाचा डेब्यू राहिलेला आहे. तर आज डेब्यू झालेले तिघ जणांची नावे आहेत रियान पराग, अभिषेक शर्मा आणि ध्रुव जुरेल. तर मी काय म्हटलं होतं, ध्रुव जुरेलच्या ऐवजी जितेश शर्मा सांगितलं होतं, परंतु विकेट किपरसाठी जितेश शर्माच्या ऐवजी ध्रुव जुरेलला घेण्यात आलेलं आहे. तिघांचं पहिल्याच सिरीजसाठी सिलेक्शन झालं होतं आणि या सिरीजमध्ये अकरा मध्ये चान्स मिळाला, म्हणजेच डेब्यू करण्याची सुद्धा संधी मिळालेली आहे. आणि रियान पराग बद्दल बोलायचं झालं तर रियान परागला जी Cap दिली जाते ती त्यांच्या वडिलांना दिलेली आहे. हा एक खूपच प्राऊड मोमेंट होता, म्हणजे आपण हे शब्दामध्ये व्यक्तच करू शकत नाही. त्याच्या म्हणजे रियान परागला पण अभिमान झाला असेल आणि त्यांच्या वडिलांना पण. आणि यासोबत अभिषेक शर्मा आणि ध्रुव जुरेलचा पण डेब्यू झालेला आहे आणि यांचा I P L मधला परफॉर्मन्स खूपच चांगला होता आणि आणि याचाच विचार करून त्यांना या टीममध्ये चान्स मिळालेला आहे. रियान परागच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याचं फॅन्टॅस्टिक I P L season गेलेला आहे. अभिषेक शर्माबद्दल तर काय बोलावं, युवराज सिंगनं स्वतः त्याला घडवलेलं आहे आणि त्याचे जे सिक्स बघून आहे ते भले भले दिग्गज सुद्धा हैराण झालेले होते की मग म्हणजेच युवराज ज्या प्रकारे खेळायचा होता अगदी हुबेहूब तंतोतंत त्याच्यासारखी तो बॅटिंग करतो आणि खूप लांब लांब सिक्स मारतो, त्यामुळे त्याचं पण खूप नाव झालेलं होतं. आणि अभिषेक शर्मामुळेच हैदराबादची जी टीम होती ते प्रत्येक मॅचला स्वतःच रेकॉर्ड ब्रेक करत होते. अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड आणि त्याचसोबत क्लासन वगैरे खूप वाट लावली होती, आपल्या सगळ्यांना माहितच आहे. तर I P L मधला परफॉर्मन्स बघूनच त्यांना घेतलेला आहे. ध्रुव जुरेल आणि रियान पराग तर राजस्थानकडून खेळतात आणि अभिषेक शर्मा हैदराबादकडून. तर ह्यांचा I P L season मधला परफॉर्मन्स बघूनच ह्यांना सिलेक्ट केलेला आहे. आता ह्यांच्यावर सर्वात मोठी जिम्मेदारी आहे ती म्हणजे स्वतःला सिद्ध करून दाखवणं. आपल्याला पण माहित आहे की ही कोर टी ट्वेंटी टीम नाही, जेव्हा मेन मेन प्लेअर येतील तेव्हा ह्यांच्यातल्या अर्ध्याच्यांना तर बाहेरच बसावं लागणार आहे. म्हणून जेव्हा चान्स मिळालेला आहे त्या चान्सच सोनं करायला पाहिजे, संधीचं सोनं करायला पाहिजे आणि हे त्यांच्याकडे खूप मोठा चान्स आहे. म्हणजे म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की ह्या सिरीजमध्ये जे कोणी चांगलं खेळतील त्यांच्यातले तीन चार जण तर कोर टीम मध्ये किंवा आपली जी मेन टी ट्वेंटी टीम बनणार आहे त्यामध्ये सिलेक्ट होणार आहेत. म्हणून आता ज्यांना ह्या तिघांचा तर डेब्यू झालाय ह्यांच्याकडे तर खूप मोठी संधी आहे. आज जर तुम्ही व्यवस्थित म्हणजे ह्या सिरीजमध्ये जर व्यवस्थित खेळलं तर कोर टीम इंडियाच्या टी ट्वेंटी मध्ये खेळायला सुद्धा ह्यांना चान्स भेटणारच आहे. हे म्हणून प्रत्येकाने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून खेळणं खूप जास्त गरजेचं आहे.
तर ओव्हरऑल बघायला गेलं तर जे नवीन प्लेअर आहे त्यांच्यासाठी ही सिरीज खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे की आजच्या मॅचमध्ये जे तिघांना डेब्यू दिला यांच्यापैकी कोण सगळ्यात चांगला परफॉर्मन्स करेल, तुमच्या मतानुसार काय वाटतं, तुम्हाला जे वाटतं ते कॉमेंटमध्ये सांगा.